सो हे गाईज, सर्वांना शुभ सकाळ. सॉरी, आता दुपार झाली. तर आम्ही चाललोय थोडंसं बाहेर. कुठे चाललोय तुम्हाला थंबनेल टायटल बघून समजत असेल. सो रेडी वगैरे झालोय आणि आता निघतो आम्ही. मित्र आहे माझ्यासोबत, सांगत नाही आम्ही.
आणि आम्ही चाललोय माथेरानला. मी सांगितलं.
सो आता निघतो, रेडी वगैरे झालोय आणि कॉल पण आलाय त्याचा. चलो कंटिन्यू राहा आपल्यासोबत, भेटू थोड्या वेळात.
मी बॉटल
घेऊ पुढं व्हिडिओ काढायला.
सो इकडे खाते मंचुरियन आणि ती पिते दुधू. <laughs> कसं आहे टेस्ट?
<laughs> असं ना, असं नाही पिले थांब.
टेस्ट कसा आहे? चांगला आहे का मंचुरियन?
हा हा, मस्त. अजून मंचुरियन टेस्ट नाही केली, पण ग्रेव्ही मस्त आहे. तसं
होता होता.
खरं सांगा ना.
मग तिथं असतंय आम्ही
का तुम्ही ना बघणार?
नाही बघितलं म्हणून विचारलं.
एवढे कसे मारले?
माझ्या चेहऱ्यावरून मायेने हात फिरवत आहेत.
हे काय आहे फिल्म
तिच्या प्रेमामुळेच बघता आलं मला.
ND studio.
ती मला भेटली नाही.
तेव्हा तू छोटीशी होती एकदम, मग तू मस्ती नव्हती करत आणि आज ती खूप मस्ती करते.
ए पियू, काय करते?
मी मस्ती करते, सांग पिऊ.
आले मजा.
ट्रॅफिक पण कुठपर्यंत आहे?
बाप, खूप ट्रॅफिक लागले ना.
जाम करायला लागेल.
पप्पू ब पप्पा. तर पोचलो आम्ही माथेरानला.
खाऊ घेतो ना कोणाचं तरी खेचून.
आता पार्किंग करतोय ना.
आता आम्ही पार्किंग करतो इथे.
तुम्हाला सांगू का, खायचं हातात काहीच घेऊ नका. माकड डायरेक्ट हाताने खेचून घेऊन जातो.
आम्ही काय कमी आहो का माकडांपेक्षा?
माझं फुल घातला.
माकडांना घाबरतोय.
अरे ते तर काय ना, आम्ही गेलो ना कुठं माहितीये का, टोकवर थांबलेला.
बापरे, हो मला नाही सांग, मला नाही, मी मला भीती वाटते खूप.
मग चल पाच पाच.
डेंजर आहे.
पोहोचलोय माथेरानला.
तो पेरू खातोय.
घाबरते याला.
बाबा यायचं मागे. अहो नाही म्हणून विचारलं. हा आवाज नाही ना बॅटरीच्या रिक्षात. काय घ्यायचं आहे का? कसं वाटतं चालून बोजा उचलून?
हाऊस झाले, हाऊस हाऊस झाले.
असं कोणाला चाललाय?
पिऊ कशी बघते ना त्यांना.
ही ब्लॉगसाठी आहे का?
हो.
ही ब्लॉगसाठी नाही लागले.
हे काय? पिऊ कुठे चालली?
असं नाही.
ऐसा ऐसा.
पिऊ फर्स्ट टाइम ट्रेन मध्ये बसला ना पिऊ?
पियू आमची झोपेत आहे.
पिऊ कुठे चालली तू? फिरायला चालली?
पिऊ सांग.
सो चालू आहे फोटोशूट. ह्यो काय वेळ आहे का? तो रूम वगैरे आम्ही बघितला आणि आता आम्ही निघलोय मार्केटला.
आता आम्ही सगळं निघलो मार्केटला खाऊ जेवायला वगैरे.
हा इकडे मार्केट आहे. भूक लागले, भूक.
हा, भूक पण लागली.
Thank you.
पिऊला तिथे वरण भात, कारण की मी बनवून आणलेला, सो तिला भरवलं.
इकडे या साईडला आमचा रूम आहे.
तर ते मी ज्यादा खातो ना पोटी जाते, म्हणजे वजन वाढतं तुझं. पिऊला काय खायचं आपण खायला? तर आता आम्ही आलो.
आज सेम ना तू
पण हे पण छान आहे.
बारीक पोरं खाता ना.
बोलो मॅडम.
कैसे दिलं?
कुठलं? हे 180 आहे, 150 आहे.
आवडतं नाही.
इकडे मागवली आहे बिर्याणी. कैसा आहे टेस्ट? खा के बताओ. खाल्ली तिने.
चांगले आहे.
चांगली आहे का?
असं बटर बटर वाटतं. तर आता आम्ही इथे जस्ट जेवलो वगैरे. आता आम्ही पॉइंट वरती फिरणार आहोत आणि थोडं काहीतरी शॉपिंग वगैरे. हे गेम झोन आहे, गेम सिटी.
खेळायचं आहे का?
खेळायचं तुम्हाला? ओ ऐका ना, हे बघ, यात पिऊला बसायची का?
ते छोटे आहे अजून.
हा, ते पण आहे. सो ठीक आहे.
ए पियू,
तर आम्ही आता जस्ट जेवलो वगैरे. तिकडे तुम्हाला मागे दाखवलं तिकडे. आता आम्ही चाललोय, मस्त फिरतोय मार्केट. तर आता आम्ही इथे फिरतोय. इथे काहीतरी डान्स वगैरे चालू आहेत आतमध्ये.
ओके, म्यूजिकल ब्लास्ट खत्म हो चुका है. अब आपको यहाँ पे हाउसेस स्टार्ट करना है.
काय करते
जिनको जिनको हाउसेस में इंटरेस्टेड है, प्लीज यहाँ से टिकट ले लीजिए. ध्यान रखिए, एक बंदा और यहाँ पे आपको टिकट फ्री ऑफ कॉस्ट है, लेकिन एक पर्सन को एक ही टिकट है, ठीक है?
तुला पप्पा पाहिजे. पप्पा हो. तर आता आम्हाला अजून पण फिरायचं, तिकडे जायचंय.
You have only one ticket for one player.
पण पिऊ आता रडते. थोडा वेळ आता फिरू आम्ही, मग खाऊ आम्ही रूम मध्ये आणि मग सकाळी येऊन परत सगळं फिरू.
एक एक करके यहाँ पे आइए, आपको टूथपिक और टिकट दोनों यहाँ से लेके जाना है. आपको रूल.
पिऊ,
पियू,
तिला झालंय कधी टोपी काढते ती.
प्या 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 प्या.
तिला ती टोपी काढायची आहे. तिला वाटतं झोप आली. झोप आली पिलू, झोप आली माझ्या पिऊला आता. तो कुठे फिरतो आपण? पिऊ बघतो रे. आता ती रडते.
तर पक्का फोटो काढला मी ना. आता अजून चाललो पुढे, काय काय आहे बघू. शो भेटतं का ना आम्हाला?
हा.
शो बघा, हॉरर.
हॉरर शो बघायला चाललोय आम्ही. मी तर नाही बघणार बाबा, मला भीती वाटते.
ते
काय हो?
रबडी आहे ती.
ये
मलाई टाकली त्याने ती.
रबडी आहे, रबडी हो.
आणि हा काय टाकतोय?
Black currant flavour.
Okay okay.
तर आम्ही आलोय गोळा खायला.
तो ना.
एवढ्या थंडीत गोळा खातो.
घेऊ घेऊ.
मोबाईलची गरज नाही, फक्त तोच आणि क्लिअरिटी असते एकदम.
काय?
हा.
गोप्रो ना, पण मोबाईल भारी ब्लॉगिंगला.
मोबाईल धारणा नाही रे, गोप्रो कसं?
गोप्रो तो पाहिजे.
इसमें तो ड्राई फ्रूट रहता है.
काय घेतलं बघा आम्ही.
Kangaroo kangaroo.
तर आम्ही कुठला?
स्पेशल रबडी फालुदा. फालुदा खातोय.
हा
स्पेशल रबडी.
रबड़ी नहीं, ड्राई फ्रूट है.
हा
फ्लेवर कौन सा है?
हा, ये ये.
वो उस पे क्या था?
केसर केसर
केसर केसर डाल.
केसर.
तो भैया हसायला लागला.
युजू बुजू लुचू बुचू मत डालना.
ते थांब ना, तो मेनू घे ना.
अच्छा नहीं लगा तो पैसा नहीं दूंगी.
ते एवढ्या थंडीत आम्ही गोला खातो. थंडीत गोला खायचा.
ना आम्ही नाही, हे बघ, हे खातात. थंडी वाजते.
गोला खाओ गोला, थंडीमध्ये गोला.
मला नाही आवडत ती, मलाही वाटत नाही. क्रीमी क्रीमी
सर्दी होईल.
मला फक्त फालुदा नको आवडू दे.
मांडील.
चमचा दिला की कांती. खाऊन बघा कसं वाटतं.
कशी आहे टेस्ट?
पाण्यासारखी आहे.
आज झाला काय व्हिडिओ पिक्चर बनवत आहे.